लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्या आवडीचा पिझ्झा आज आपण घरीच बनवणार आहोत, ते सुद्धा कढईमध्ये. बेसिक अशी रेसिपी आहे, जास्त काही टिप्स आणि ट्रिक्स नाही आहेत. चला तर मग सुरुवात करूयात. तर इथे मी थोडंसं कोमट असं पाणी घेतलं आहे, तेवढंच कोमट आहे की आपण एक आपलं बोट टाकू शकतो. त्यानंतर 1 चमचा साखर. साखर यामध्ये यासाठी टाकली आहे की जी ईस्ट आपण वापरणार आहोत ती ब्लूम होण्यासाठी, म्हणजे साखर एक प्रकारचं अन्न आहे ईस्टचं, तर ईस्टला 5 ते 10 मिनिटं असं साईडला ठेवायचं, ती आपोआप ब्लूम होते. तर आज इथे मी ॲक्टिव्ह ड्राय ईस्ट वापरली आहे, तुम्ही हवं तर इन्स्टंट ईस्टसुद्धा वापरू शकता. ईस्ट जर ब्लूम नाही झाली तर रेसिपीमध्ये पुढे नका जाऊ, पिझ्झा नाही बनणार चांगला. तर इथे मी 1 कप मैदा घेतलाय, तर यापासून 2 मीडियम साईजचे पिझ्झा बनतील. ईस्ट यामध्ये टाकूयात आणि चमच्याच्या साहाय्याने सुरुवातीला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. एकदाच जास्त नका टाकू, म्हणजे आपल्याला डो जो आहे तो पातळ नाही ठेवायचा आहे, थोडासा घट्ट असा मळून घ्यायचा आहे. आणि जर मळताना हे ईस्टचं जे मिक्सचर आहे ते कमी पडलं तर त्यानंतर तुम्ही थोडंसं कोमट पाणी घेऊ शकता. तर इथे मी मीठ टाकायचं विसरले होते, तर तुम्ही मीठ आधीच टाका, म्हणजे पाणी टाकायच्या आधी. तर थोडंसं पाणी कमी वाटत होतं म्हणून मी इथे 1 ते 2 चमचा एवढंच पाणी एक्स्ट्रा घेतलं. तर आता हे सगळं एकजीव झाल्यानंतर ही जी आपली पिझ्झाची कणिक आहे, डो आहे, याला आपल्याला 10 ते 12 मिनटं व्यवस्थित स्ट्रेच आणि फोल्ड ह्या मेथडचा वापर करून मळून घ्यायचे. आपला जो तळहात असतो त्याने असं स्ट्रेच करायचं आणि नीड करायचं. सुरुवातीला थोडासा स्टिकी असतो हा डो, पण नीड केल्यानंतर व्यवस्थित एकजीव होतो आणि स्टिकी पण कमी होतो. तर खूप चिकट होते म्हणून या स्टेजला तुम्ही तेल किंवा मैदा वापरू नका, असंच मळत राहा. थोड्याच वेळात तुम्ही बघाल की डो व्यवस्थित मिळून येते आणि स्टिकी पण होणार नाही. हे असं केल्याने मैद्यामध्ये जे ग्लुटन असतं ते ॲक्टिव्ह व्हायला मदत होते. तर 10 ते 12 मिनिटांनंतर इथे तुम्ही बघू शकाल आपला जो डो आहे पिझ्झाचा तो एकदम सॉफ्ट आणि मऊ झाला आहे. आता याला आतल्या साईडने असं टकिन करून घ्यायचं आणि ह्या डोला आपल्याला 1 तासाभरचा रेस्ट द्यायचा आहे. तर यासाठी ज्या कुठल्या भांड्यात तुम्ही ठेवणार असाल त्यात खाली तेल टाका आणि थोडंसं वरतूनही टाका. तर आज इथे मी क्लिंज रॅपचा वापर करून याला एअरटाईट सील करून घेणार आहे. हे जर नसेल तर तुम्ही कुठलीही प्लेट किंवा कपडा झाकू शकता. तर डो रेस्ट करत आहे तोपर्यंत आपण पुढची तयारी बघूयात. तर आज आपण इथे कढईमध्ये बेक करणार आहोत. तर खाली मीठ टाकायचं आहे. हे मी मीठ नेहमीच बेकिंगसाठी वापरते म्हणून थोडंसं काळं झालंय. त्यावरती असं एखादं स्टँड किंवा वाटी ठेवा थोडीशी हाईट देण्यासाठी, आणि ज्या प्लेटमध्ये तुम्ही पिझ्झा बेक करणार आहात त्या साईजचा बेकिंग पेपर किंवा बटर पेपर कट करून घ्या. तर इथे 1 तासानंतर तुम्ही बघू शकता जो पिझ्झा डो आहे तो साईजने डबल झाला आहे. तर यामधली जी एक्स्ट्रा एअर आहे ती अशी पंच करून आपण काढून घेऊयात आणि ह्याला 2 समान आकाराच्या भागामध्ये कट करून घेऊयात. तर एक पिझ्झा बनवेपर्यंत दुसरा जो उरलेला भाग आहे त्याला तुम्ही परत क्लिंज रॅपने म्हणजे सील करून ठेवा एअरटाईट. प्लेटवरचा बटर पेपर हालू नये म्हणून मी खाली थोडंसं तेल लावलं आणि आता बटर पेपरवरती डस्ट करणार आहे मैदा थोडासा आणि हाताने अशा पद्धतीने आपल्याला याला स्प्रेड करायचं आहे.
खूप जास्त म्हणजे प्रेशर नाही लावायचे आपल्याला, हलक्या हाताने प्रेस करायचे, नाहीतर यामधली पूर्ण हवा निघून जाईल. आणि त्यानंतर जो काटे चमचा असतो त्याच्या मदतीने असे छोटे छोटे आपल्याला होल्स म्हणजे प्रिक करून घ्यायचे, जेणेकरून हा बेक करताना हा बेस जो खूप जास्त फुलणार नाही. आता पिझ्झा सॉस आपल्याला या बेसवरती व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर जे मॉझरेला चीज असतं ते आपल्याला टाकून घ्यायचं. जर हे चीज तुमच्याकडे नसेल तर जे आपलं रेग्युलरचं प्रोसेस चीज असतं ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. आणि वरतून आपल्या आवडीच्या भाज्या टाकायच्या. तर आज मी इथे शिमला मिरची, टोमॅटो, स्वीट कॉर्न आणि थोडासा कांदा असं क्यूब्समध्ये कट करून घेतले ते टाकून घ्यायचे. यामुळे आपला पिझ्झा छान कलरफुल दिसतो. आणि ज्या कडा आहेत तिथे थोडंसं बटर लावून घ्यायचं आहे. बटर जर नसेल तर तुम्ही दूधही लावू शकता, यामुळे छान कलर येईल. आता पिझ्झा बेक करायला ठेवण्याआधी मी कढईला हाय फ्लेमवरती 5 मिनिटे प्रीहीट करून घेतलं होतं. आता मीडियम फ्लेमवरती पिझ्झा 10 ते 15 किंवा जास्तीत जास्त 20 मिनिटात बनवून रेडी होतो. तर इथे तुम्ही बघा एजेसला सुद्धा छान कलर आला आहे. तर पिझ्झा आपला रेडी आहे. प्लेटमधून बाहेर काढूया, बटर पेपर काढूया आणि अशा पद्धतीने कट करायचा स्लायसेसमध्ये. तर बघा डॉमिनोज सारखं म्हणा किंवा बाहेर तुम्ही खाल्ला असेल तर तसा आपला पिझ्झा घरी बनवून रेडी आहे. तर यावरतून थोडीशी पिझ्झा सीझनिंग आणि चिल्ली फ्लेक्स टाकून तुम्ही याला गार्निश करू शकता. तर पिझ्झा बेस आपला खालच्या साईडने सुद्धा खूप छान बेक झाला आहे आणि जसा ओव्हनमध्ये बनतो तसाच पिझ्झा बेस झाला आहे आपला. इथे साईडनी पण बघा तुम्ही. जर तुमच्याकडे ईस्ट नसेल तर मी त्याची पण रेसिपी द्यायचं ट्राय करेल की विदाऊट ईस्ट पिझ्झा बेस कसा बनवायचा ते, त्यावर एक सेपरेट व्हिडिओ येईल. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.